मुरबाड तालुक्यातील कोळेवाडी येथून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. या गावातील बावीस आदिवासी मजूर, ज्यामध्ये नऊ महिला आहेत, त्यांना अमित गायकवाड नावाच्या व्यक्तीने मजुरीसाठी घेऊन जाण्याचे खोटे आश्वासन दिले. त्याने सांगितले होते की त्यांना आळेफाटा परिसरात मजुरीचे काम मिळणार आहे, परंतु प्रत्यक्षात या सर्व मजुरांना बीड जिल्ह्यातील धारूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका अज्ञात ठिकाणी डांबून ठेवण्यात आले आहे. या घटनेनंतर मुरबाडमधील आदिवासी समाजात मोठ्या प्रमाणावर चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळाल्यानंतर संबंधित मजुरांचे नातेवाईक मुरबाड पोलीस ठाण्यात पोहोचले असून त्यांनी न्याय मिळवण्यासाठी पोलिसांकडे विनंती केली आहे. मात्र प्रारंभी धारूर पोलिसांकडून योग्य सहकार्य न मिळाल्याचे समजते. सध्या मुरबाड पोलिसांनी या प्रकरणी चौकशी व तपास सुरू केला आहे. जनशक्ती माध्यमावरून या घटनेचा पाठपुरावा करण्यात येत असून राजेश भांगे ठाणे यांनी या प्रकरणाची गंभीरता अधोरेखित केली आहे. ही घटना केवळ मानवतेला धक्का देणारी नाही, तर ग्रामीण आदिवासी मजुरांच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित करते.